नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची मालिका आहे. मात्र या मालिकेमध्ये सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य कधी उघड होणार हा एक प्रश्न प्रेक्षकांना गेल्या कित्येक महिन्यांपासून पडला आहे आणि याच प्रश्नाचे उत्तर आता अभिनेत्री जुई गडकरी म्हणजे सायलीने स्वतः दिले आहे. तसेच जुईने सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य उघड का होत नाहीये याचे कारण देखील सांगितले आहे. नुकताच जुई गडकरीने तिच्या सोशल मीडियावर मला तुम्ही प्रश्न विचारा, मी तुम्हाला उत्तर देईल हे सेक्शन घेतले होते आणि या दरम्यान एका प्रेक्षकाने जुईला सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य कधी उघड होईल असा प्रश्न विचारला आणि यावर उत्तर देताना जुई गडकरी म्हणाली, लाखो लाख प्रश्न यावर आहेत, तर ऐका, अंतिम सत्य हेच आहे की सायलीच खरी तन्वी आहे, पण त्याआधी अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सिद्ध करून एक एक करून गोष्टी सुटत जाणार आहेत. आणि अजून एक गंमत सांगू का, प्रत्येक डेली सोपची गोष्ट अनेक घटकांवर अवलंबून आहे. सध्या काही मोठे कार्यक्रम जसे की IPL ETC असे सुरू आहेत, ज्यामुळे TV एवढा बघितला जात नाही, तरीही आम्ही घेऊन येत आहोत ट्विस्ट आणि वळणे. आणि अजून एक विजय सत्याचाच होणार आहे. हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणार आहेत आणि तुम्हाला हव्या तशाच. आम्ही खरोखर खूपच मेहनत घेत आहोत आणि मी तुम्हाला एक वचन देते, पूर्ण मे महिन्यामध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे, त्यामुळे एकही एपिसोड मिस करू नका, असे सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. एकंदरीतच सध्या IPL आणि काही मोठे इव्हेंट सुरू आहेत, ज्यामुळे प्रेक्षक TV जास्त पाहत नाहीत आणि म्हणूनच मराठी मालिकांमधील काही महत्त्वपूर्ण ट्विस्ट उघडकीस होत नाहीयेत. तर ठरलं तर मग या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.